नमस्कार. प्राध्यापक अरुण कांबळे बनपुरीकर यांची पूर कविता. पूर आला वाहून गेला, भरल्या माझ्या घरामध्ये आठवडाभर राहून गेला. सुखाचं घरटं माझं काडी काडीनं उभारलेलं, सुखाचं घरटं माझं काडी काडीनं उभारलेलं, पाण्याचं आक्रीत पाहून मन माझं ढगाळलेलं. भिंती साऱ्या कुडाच्या पूर असा पाहून गेला,
जाणारा जाताला मागे
भरल्या माझ्या घरामध्ये आठवडाभर राहून गेला.
संगत खोट्याची धरू नको.
कण कण साठवलेलं दान सारं कुजलेलं,
होणारा होताला
कण कण साठवलेलं
तू फिरू नको.
दान सारं कुजलेलं, दाना दाना वेचताना बिराड माझं बुजलेलं.
खऱ्याची संगत माणसा जिगर सोडू नको.
डोरलं तेवढं हाती देऊन अश्रुत उभा नाहून गेला,
कालची रे
भरल्या माझ्या घरामध्ये आठवडाभर राहून गेला.
माझ्या देवा देवा काळजी रे.
हंबरणाऱ्या जनावरावानी हुंदका आत दाटलेला, हंबरणाऱ्या जनावरावानी हुंदका आत दाटलेला, माई तुझ्या अवतारानं उभा संसार फाटलेला. सात जन्माची भूक त्याची उभं आयुष्य खाऊन गेला,
काळजी रे माझ्या
भरल्या माझ्या घरामध्ये आठवडाभर राहून गेला.
देवा काळजी रे माझ्या काळजी रे.
बरं झालं अवेळी आलास, बरं झालं अवेळी आलास, गव्हासंग किड बी दळून गेलास. तुझ्यातल्या अतिक्रमणाला तू चांगलाच छळून गेलास. दुःख आहे डोक्यावर बळ मात्र देऊन गेलास. माणुसकीच्या दर्शनाची कळ तू लावून गेलास. पुन्हा जर आलास तर मनात माझ्या राहून जा, पुन्हा जर आलास तर मनात माझ्या राहून जा. गुंफलेली नाती माझी माणुसकीची पाहून जा, गुंफलेली नाती माझी माणुसकीची पाहून जा, गुंफलेली नाती माझी माणुसकीची पाहून जा.